नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही आमच्या फार्मवरतील 27 जनावरांचे पशुखाद्याचे नियोजन दाखवणार आहे. तर आता हे व्हिडिओमध्ये दिसत आहे ते आमची घरची मकाचोणी आणि गोळी टपामध्ये आम्ही घालत आहे. आणि तुम्हाला आम्ही पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवूच की आमच्या फार्ममध्ये घरच्या घरी आम्ही मकाचोणी कशी तयार करतो ते आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल. तर मित्रांनो, आम्ही भुसा ठेवण्याच्या अगोदर प्रत्येक गाईच्या समोर ज्याच्या त्याला आम्ही भुसा खाद्य ठेवतो, जेणेकरून जी गाभण असेल तिला गाभणचा भुसा जाईल आणि दुधाव गाय आहे तिला दुधावरचा भुसा जाईल. जर तुम्ही जर चॅनल जर नवीन असाल तर आमच्या फार्मवरचे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बघायचे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता आपण मेन मुद्दे येऊया. आम्ही दूध काढायच्या अगोदर एक तास आधी आम्ही भुसा ठेवतो. तर काही जण काय करतात, दूध काढतावेळी भुसा ठेवतात. ती सवय आपण जनावरांना ठेवू नये मुळातच. का त्यामुळे काय होते, भुसा संपल्यानंतर लात मारणे, पाण्या सोडणे असे कारणं होत जातात. म्हणून आम्ही आमच्या सर्व जनावरांनी सवय लावली की भुसा दूध काढायच्या अगोदरच आम्ही एक तास आधी भुसा ठेवतो. मित्रांनो, आता मेन म्हणजे जनावरांनी भुसा भिजवून घालायचा की कोरडा घालायचा हा विषय मोठा आहे. तर भुसा भिजवून घातल्यामुळे काय होते, त्यातले सगळे घटक आहेत ते पाण्यामुळे विरघळतात आणि सुका भुसा घातलेलाच आपणाला फायदेशीर पडू शकते. काही काही लोक लय टाईम भुसा भिजवत ठेवतात, त्यामुळे जनावरांच्या तब्येतीवर परिणाम होऊ शकते, आजारी पण पडू शकतात आणि जास्त वेळ भुसा भिजत ठेवल्यामुळे भुशाला बुरशी बी लागू शकते. आणि जर तुमच्या गाई जर लय जर काही तर तुमच्या सुका जर भुसा खाईत नसल्यास तर तुम्ही थोडाफार नॉर्मल भिजवून तुम्ही गाईसनी किंवा म्हशीसनी जनावरांनी घालू शकताय. तर आता गाई कसे पशुखाद्य आवडीनं खायत आहेत बघा.
प्रत्येक जनावराला आम्ही मिनरल मिक्सचर रेग्युलर वापरतो.
ही म्हस आहे ती गाभण आहे. म्हस पूर्ण खराब आहे, त्यामुळे आम्ही तिला खोबरं चालू केलेलं आहे. दिवसाला एक वाटी अशी आम्ही महिनाभर आता तिला खोबरं घालणार आहे तयार असतो. मित्रांनो, खोबऱ्यामुळे काय होते, जनावर जर थकलेलं असलं, खराब असलं तर ते चांगलं तंदुरुस्त तयार होते. आणि खोबऱ्यामुळे जर गाभण म्हणजे घालायचे आणि ते दुसरे याल्यानंतर दुधामध्ये चांगल्या प्रकारे जास्त दूध वाढते.
भुसा खाऊन झाल्यानंतर, जनावरांचा भुसा खाऊन झाल्यानंतर गव्हाणामध्ये आता पाणी सोडलेले आहे बघ. तर पाण्यामुळे काय होते, तर पाण्यामुळे 4 लिटर पाण्यामुळे आपल्या जनावरांचे 1 लिटर दूध वाढणार आणि आपण दिवसामध्ये गायींना 4 ते 5 टाईम गायींना पाणी सोडलेच पाहिजे. आणि मुक्त गोठा असला तर काही मग विषयच नाही, ते नॅचरली पाणी जनावर पिऊ शकते.
तर मित्रांनो, कशी वाटली माहिती आमच्या फार्मवरची कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला जर लाईक केला नसेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.